चोपडा यावल वनविभागात बुद्ध पौर्णिमेला जंगलातील प्राण्यांच्या दर्शनासाठी 43 मचानांची उभारणी. वेगवेगळ्या प्राणी पक्षी वनविभागातील कॅमेऱ्यामध्ये कैद होणार. यावल व चोपडा तालुक्यातील सातपुडा वनक्षेत्रात वनविभागाकडून बौद्ध पौर्णिमेस वनातील करण्यात येत असलेल्या प्राणी गणनेसाठी यावल वनविभागाने पूर्वतयारी म्हणून मचान उभारणेसह आवश्यक तयारी पूर्ण केली आहे. यावल वनविभागात एकूण 43 मचान उभारल्याची माहिती यावल वनविभागाचे सहाय्यक वनसंरक्षक प्रथमेश हाडपे यांनी दिली आहे. यावल वनविभाग अंतर्गत असलेल्या चोपडा वनक्षेत्र 3, वैजापूर वनक्षेत्र 7, अडावद वनक्षेत्र 4, देवगिरी क्षेत्रात 4, यावल पूर्व वनविभाग 7, यावल पश्चिम वनविभाग 6, रावेर वनक्षेत्र 12 असे एकूण 43 मचान उभारण्यात आले आहे. बौद्ध पौर्णिमेच्या रात्री चंद्राच्या शीतल व लख्ख प्रकाशात जंगलातील प्राण्यांचे विविध थरार अनुभवण्याची संधी यावर्षीही जंगल सफारींना अनुभवता येईल. एका मचानवर 5 ते 6 व्यक्ती बसू शकतील अशी व्यवस्था करण्यात आली आहे. जंगलातील असलेल्या पानवट्यावर प्राणी पाणी पिण्यासाठी येत असताना, जंगलात भटकंती करत असताना प्राण्यांची गणना केली जाते. काही ठिकाणी ट्रॅप कॅमेराद्वारे सुद्धा गणना केली जाते. नवखे निसर्गप्रेमी, निसर्ग अभ्यासक, विद्यार्थी यांनाही जंगलातील थरार अनुभवता येईल. त्याचबरोबर सदर या कार्यक्रमाचे नियोजन वनविभागातील प्राणी गणना ही धुळे प्रादेशिक वनविभागाच्या वनसंरक्षक नीनू सोमराज, यावल वनविभागाचे उपसंरक्षक जमीर एम शेख, सहाय्यक वनसंरक्षक प्रथमेश हाडपे यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व वनविभागाचे यावल वन परिक्षेत्र अधिकारी स्वप्नील फंटागरे, पश्चिम क्षेत्राचे वनपरिक्षेत्र सुनील भिलावे, रावेर विभागाचे वनपरिक्षेत्र अधिकारी अजय बावणे, चोपडा वनक्षेत्राचे थोरात साहेब, वनपरिक्षेत्र सोनवणे साहेब, अधिकारी वनपाल, वनरक्षक व वनमजूर काम करणार आहेत. CT India News साठी प्रतिनिधी विश्वास वाडे, चोपडा.